आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे बारावीचा निकाल उद्या लागणार असं कळतंय. भक्ती बिसुरे आपल्याबरोबर आहे. भक्ती, बारावीचा निकाल उद्या लागणार कळतंय, काय अपडेट आहेत? भक्ती बिसुरे आपली प्रतिनिधी आपल्याबरोबर असणारच आहे. मात्र उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये सोशल मीडियावरती बारावीचा निकाल जाहीर झाला अशा प्रकारच्या बातम्या फिरत होत्या आणि त्याचमुळे बारावीच्या विद्यार्थ्यांना त्याचबरोबर त्यांच्या पालकांना देखील टेन्शन आलेलं होतं. भक्ती, बारावीचा निकाल उद्या जाहीर होतोय असं कळतंय. काही तांत्रिक अडचणी आहेत. आपली प्रतिनिधी भक्ती बिसुरे आपल्याबरोबर आहे या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी. भक्ती, माझा आवाज येतोय?
प्राजक्ता, बारावीचा निकाल जो आहे तो उद्या 11 वाजता पत्रकार परिषद घेतली जाईल राज्य मंडळाकडून आणि त्यानंतर 1 वाजता ऑनलाईन विद्यार्थ्यांना आपले निकाल जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. तू म्हणालीस तसं गेले काही दिवस रोज नवीन तारखांच्या अफवा उठत होत्या आणि त्यामुळे निकाल नेमका कधी लागणार आहे याबद्दलचा संभ्रम होता विद्यार्थी आणि पालक अशा दोघांमध्येही. पण आता बोर्डानेच अधिकृतरित्या ही तारीख जाहीर केल्यामुळे या संभ्रमाला पूर्णविराम मिळालाय. प्राजक्ता,
म्हणजे उद्या फक्त ऑनलाईन जाहीर होणार आहे.
11 वाजता विभागवार निकाल जो आहे तो बोर्डाकडून जाहीर केला जाईल आणि त्यानंतर 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना आपला निकाल ऑनलाईन बघता येईल. मार्क लिस्ट कधी मिळेल याबद्दलची माहिती उद्या बोर्डाकडून जी पत्रकार परिषद होईल त्यावेळी स्पष्ट केली जाईल.
अच्छा भक्ती, तू आपल्याबरोबर राहाच. मात्र बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे बारावीचा निकाल उद्या ऑनलाईन जाहीर केला जाणार आहे आणि उद्या पत्रकार परिषद बोर्डाकडून घेतली जाईल आणि त्यानंतर मार्कशीट कधी तुम्हाला मिळणार आहे हे कळू शकणार आहे.